हॅलो नमस्ते, Saniya.lifestyle आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. कसे काय सगळे मजेत ना? सगळ्यात अगोदर सर्वांना श्री स्वामी समर्थ आणि तुमचा दिवस आहे तो खूप खूप आनंदी आणि भरभराटीचा जावो ही स्वामीचरणी प्रार्थना. आणि माझी जी आहे तुम्हाला सांगते दिवसाला सुरुवाती झालेली आहे.
मम्मा,
आ, काय
शाळेत नाही जाऊ वाटत.
नाही जाऊ वाटत आहे? कसं नाही जाऊ वाटत आहे? पिल्ला जायचं आहे मग शाळेमध्ये जाय तर जायचं नको मला काय, पण काय करणार सांगा.
प्लीज प्लीज प्लीज
जायचं आहे पिल्ल्या, प्लीज नाही आणि काही नाही.
हा
जायचं म्हणलं की जायचं. आणि आज काय झालं माहिती का, आज पूर्ण आभाळ आल्यासारखं झालं आहे ना, तर त्यामुळं घरात पूर्ण अंधार वाटत आहे. लाईट लावली बघा कशी झोपत आहे.
मम्मा प्लीज.
नो पिल्ल्या, जायचं आहे, जायचं म्हणलं की जायचं.
नाही जायचं म्हटलं तर नाही जायचं.
आणि सकाळी मी तुम्हाला सांगते भाजी चपाती केलेली आहे, कारण की मिस्टरांना जे आहे तर जायचं होतं, मुलांना पण स्कूलमध्ये जायचं होतं. तर मिस्टर बोलले आहेत मला की नको डबा म्हणून, पण मुलं जे आहेत ते स्कूलमध्ये जाणार आहे, तर त्यांची काळजी आपल्यालाच घ्यायला लागणार असं आहे. असं चला, तर चालले आहेत माझे कामं. आणि तुम्हाला सांगते माझ्या परिवारामध्ये जे आहे ते थोडासा प्रॉब्लेम झालेला आहे. आता काय प्रॉब्लेम आहे तर हे तर काय तुम्हाला मी पूर्ण तर काय नाही सांगणार आहे, पण आहे काहीतरी जे खूप जवळचं होतं ते खूप दूर गेलेलं आहे असं आहे. तर त्यामुळे जे आहे ते दोन दिवस झालं ना आपल्या चॅनलवर व्हिडिओ येत आहेत नाही काही, तर असं जाऊ द्या, प्रत्येकाच्या मागं ज्याचं त्याचं टेन्शन असतं, तर तेच माझ्या पण मागं चालू झालेलं आहे. तर काय असतं ना माहीत आहे, खूप अवघड आहे ही दुनिया, तर जगणं खूप मुश्किल आहे. मला सांगते कधी काय होईल ना हे सांगता येत नाही बरं का. आपण किती पण ठरवलं ना की नाही हे असं आहे हे असं होईल, तसं काही होत नाही, आपल्या हातात काहीही नसतं असं आहे. असं चला, जिंदगी आहे, कधी हसून कधी रडून कधी आनंदाने ही जगावंच लागणार आहे, असं आहे का मला सांगा. आताच माझी जे आंघोळ वगैरे झालेली आहे आणि बाकीचे कामं खूप राहतात, बाकीचे पण कामं असतात ते पण करायचे असतात, पण काय करणार. मुलं बघा, मुलांचं कसं असते बघा,
हॉटस्पॉट घेणं, मोबाईल बघत बसलं.
हॉटस्पॉट घेणं आणि मोबाईल पाहत बसणं. दोन दिवस झाले त्यांच्याच हातात मोबाईल आहे. तर इकडचं आवरलेलं आहे, इकडचं आवरलेलं आहे, स्वयंपाक वगैरे झालेला आहे. तर हिला फक्त स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे. तुम्हाला सांगते इकडचं करूस तर पाठीमागे ही जी आहेत आहे अशीच बसलेले. असं जाऊ द्या, तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा, आवडला तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि सगळ्यात महत्त्वाचं जे आहे तर आपण आपली स्वतःची काळजी आपणच घेतली पाहिजे असं आहे. असं चला, इकडे बघा चपात्या चालू आहेत, इकडे माझी भाजी झालेली आहे बरं का. आज कोबीची भाजी करून दिलेली आहे. आज एकच जणाचा डबा आहे, मिस्टरांचाच, मुलांचा जे आहे आज नाही आहे डबा असं.
आता चाललं इकडं चहा करून दे म्हण, चहा बी करायचाच आहे समजा. चला आता चपाती एवढी शेकून घेते, चहा करून देते याला.
मम्मी तुझं काय असते पप्पा याला नुसते काम सुरू.
अरे पिल्ल्या, आता स्वयंपाक वगैरे झाला आहे, हे नको का आवरायचं मला सांग.
शी गॅस पुसावं लागते, भाजी करताना सांडते ना.
मग हा
हम्म.
किचन वाटा हे आवरावं लागते पिल्ल्या.
त्या दिवशी दादा मॅगी पोहे करताना पोहे भांड्यात टाकायचे तर खाली टाकले तर अर्धे.
हम्म. <laughs> मग तुम्ही कसं घाण करता ना दोघं पण. आता फरशी पुसून घेते, त्यानंतर आवरते.
मी खाल्ली ना, मी चहा पिताना टोस्ट पडला ना, तर ते आता माझ्या पायाला लागले.
हो रे पिल्ले, लागत असतं काही नसतं. मी आता घर साफसफाई करून घेतलं की मग नाही लागणार आहे काहीच तुझ्या पायाला.
मी खेळायला जाणार आहे.
तू खेळायला जाणार आहे?
हां
खेळायला जा, पण घरी आहे ना तर बाहेर हे पडते बरं का.
हा, काही नाही, मी पार्किंगमध्ये नाही तर राम मंदिरात अशी असते.
हा, राम मंदिरामध्ये जाऊन खेळा, राम मंदिरात चांगला आहे खेळायला. चला बंद करा.
आता जे आहे तर कामं आवरलेले आहेत बरं का. आता लास्ट हिला जे आहे तर स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे मला आणि स्वतःचं पण आवरायचं राहिलेलं आहे असं आहे. असं चला. आणि सकाळी उठलं की बाहेर खूप थंडी लागत आहे बघा, त्यामध्ये जे आहे ना तर आमच्या इथं सर्दी ही सगळ्यांनाच होत आहे. असो चला, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. भेटूया उद्याच्या असंच छोट्याशा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आता खूप सारी बघा थंडी चालू आहे, तर नक्की सर्वांना काळजी घ्या, कारण की इकडं जे आहे ना तर आमच्या इथं तर सर्वांना सर्दी झालेली आहे. असो चला, तर इथंच मी आपला व्हिडिओ जे आहे तर थांबवत आहे. बाय सर्वांना.